साहेब नामदेव शिंदे, पिंपरखेड, पंचतळ हे चार तालुक्यात आहे.
पिंपरखेड. इथलेच. आता हे बारा तारखेला आपलं शिवन्या गौऱ्या डोंगरे यांची एक घटना घडली.
बारा तारखेला शिवना आमची आमची नात आहे ती,
आता ही घटना घडली,
ही आमची आजी आहे. आज दहा दिवसात बारा दिवसात जर दोन माणसं जात असतील, हं?
मग तुम्ही जायचं ना आमदार खासदाराकडे,
कायला आम्हाला परवानगी द्यावा त्यांनी, आमदार खासदारांनी परवानगी द्यावा आम्हाला बिबट्या मारायला.
कशाला परवानगी?
माणसं मारा पंचवीस देतात ना, आम्ही पन्नास देतो, आम्हाला बिबट्या मारायला परवानगी द्या.
तुम्हाला धरलंय कोणी?
आम्हाला धरलं नाही पण कायदा धरतो ना
म्हणजे तुम्ही बिबट्या मारायला घाबरत नाही पण कारवाईला घाबरता.
कारवाईला. हे वन खातं हे कवा एखादा जर रस्ता जर जायचा ठरला वन खात्यातून जाऊन देत नाही, एखाद्याने पाईपलाईन केली ती होऊन देत नाही, पण बिबट्याने माणसं मारली तर वन खातं येत नाही, हे मात्र शंभर टक्के. त्यामुळं मोदी सरकारने काय करावं, खाली सरकार त्यांचं वर आहे त्यांचं, फक्त शेतकऱ्यांना बिबटे मारायची परवानगी द्यावा एवढं आमचं म्हणणं आहे.
ते तर ते तर देत नाही, मग काय करायचं?
हे देत नाही तर मग आमच्या पद्धतीने आम्ही उद्या या इलेक्शनला आम्ही बहिष्कार टाकू शकतो.
मतदानावर
हा, आमची जर माणसं जातात तर आम्हाला यांना काय घ्यायचं, आम्हाला काय यांना पेटवायचं का सरकारला, काय गरज आहे? काय म्हणायचंय, आज तुम्ही आमच्यापासून वर गेलात ना, आम्ही तुम्हाला निवडून दिलं म्हणून वर गेलं म्हणून तुम्ही सरकार बनवले, मग आमची तुम्हाला गरज नसेल तर आम्हाला तुमची गरज नाही मग, बरोबर ना?
मतदानाच्या वेळेस दाखवणार.
दाखवणार.
अहो पण पाचशे रुपये दारूची बाटली ताटली मटणाची कशाला भागात आहे लोकांचे ना लागे.
आवत पाच आवत ती नालायक आहेत, नालायक, त्यांना किंमत नाही, ती इथली नाही, ती बाहेरली म्हणावं लागेल.
मग आता मागणी काय, भूमिका काय तुमची?
भूमिका अशीच, बिबट्या मारायची परवानगी द्यावा, नाही तर बिबट्या इथून उचलावा, आमची माणसांचं संरक्षण करावा. हा डायरेक्ट फडणवीसला सांगतो, अजित दादालाही सांगतो, तो त्याच्यात आहे अजित दादा, आम्ही त्याचीच आहेत, लोकांचे नाहीत.
हा हा पालकमंत्री
असू द्या, पण त्यांनी हे कोणता सांभाळ करा, पालक कोणतं कोणतं पालक सांभाळतो मग,
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री
पण कोणतं पालक सांभाळतो, बिबटे पालक सांभाळतो का माणसं मारले सांभाळतो? सांभाळतो कोण?
तुम्ही सांगा ते आता
हा, त्यालाच मी अजित पवारला बोलतो, मी शेतकरी आहे साधारण, पण तुला माणसाचं मतदान लागत असेल तर माणसं जगव, आणि बिबट्याचं मतदान लागत असेल तर बिबटे जगव, मग बिबट्याचा बाप आम्ही होतो, मग आम्ही काय करायचं करू. पण आज तू पालकमंत्री कोणता आहे? माणसाचा का भूताचा आहे? आमचाच आहे ना. मग आम्हाला जगवायचं परंतु कोण कोण द्यायची, कशी द्यायची त्यांनी? तू आमच्या जीवावर निघाला ना, आज तू आलाय मोठा भ्रष्टाचार केलाय, पण असा धरलाय
कोणी धरलं तसं?
तो, याने धरलाय, फडणवीसाने धरलाय, असा असा धरलाय. किती भ्रष्टाचार, आणि तुम्ही पोटात भ्रष्टाचार घालिता, आणि काय म्हणलं त्या टायमाला, आम्हाला निवडून द्या, आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढू. अरे काय आता बोलतो पुढे नाही आम्हाला, मी ओपन आहे. काय माय बायका पोरांचे लग्न झालं, सगळं झालंय, माझं काही शिल्लक नाही, फक्त जनतेसाठी शिल्लक आहे. मला जनता जगवायची.
जनतेसाठी
मी काय इलेक्शनला उभा नाही, कुठल्या सरकारात नाही, कुठल्या याच्यात नाही, मी साधारण शेतकरी आहे. पण माझी जर आई बहीण नात आजी मारीत असेल तर सरकारला पेटवायचं नाही मला.
म्हणून एवढी तळतळ करता का?
तळतळ नाही लय मोठी. यांनी जर आठ पंधरा दिवसात याचा निर्णय केला नाही तर आम्ही बिबटे मारू शकतो. आणि आम्हाला किती म्हणाय सजा देणार तर पार आम्हाला टाका तरी तयारी आमची शेतकऱ्यांची घ्यावा लागन.
कायदा हातात घेणार का? कायदा हातात घेणार.
यांना कायदा जर धरायचा नसेल तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागन. आणि यांना परत या तुम्ही गावाला मतदान मागा, मग शेतकरी काय आहे हे चीज तुम्हाला दाखवू मग. हा तळतळ अशी आहे. अरे बारा दिवस झाले, दहा दिवस झाले, आमची नात ती लगेच आजी उचली ती. अजून तुम्ही किती वाट बघणार आमची माणसं न्यायची? तुम्हाला मतदान घाटवायचंय का? तुम्हाला काय ते याचं बिबट्याचं मतदान वाढवायचं का तुम्हाला? हा मतदान बिबटे देणार का माणसं देणार आहे? मग तुम्हाला काय पाहिजे? आमची जनावर खात्यात, शेरडी बकर सगळे खात्यात, माणसं खायला लागली. दान बारा हजार माणूस उचलीत असेल तर या बिबट्याचं करायचं काय?
मग आता याच्यावर लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा
लो ठोक हे अजित पवारांनी घ्यावा. हा पुण्याचा कोण आहे?
पालकमंत्री.
तो कोणता पालक आहे? मग यांनी काय करायला पाहिजे जनतेचा ना? मग याला मी सांगतो, यांनी त्याच्यावर ठोस निर्णय घ्यावा, बिबटे उचला, नाही तर आम्हाला परवानगी द्या मारायची.